नमस्कार. तर आज म्हण घेऊया, जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. अर्थ अगदी सोपा आहे. वाईट स्वभाव किंवा वाईट सवयी सहजासहजी जात नाहीत. आता आमचे एक परिचित गृहस्थ आहेत बरं का, त्यांना कशी काय कोण जाणे मावा खायची सवय लागली. त्यांना सगळ्यांनी सांगून झालं, डॉक्टरांनी सांगितलं, परिचितांनी सांगितलं, नातेवाईकांनी सांगितलं, मुलाबाळांनी सांगितलं आणि त्यांना स्वतःलाही इतका त्रास व्हायला लागला. तोंडाला सबंध आतून छरे पडले त्यांच्या, परंतु व्यर्थपणा कुणाचंही ऐकत नाहीत. आता एक चोर होता बरं का, त्याला कशी काय कोण जाणे लहानपणी चोरी करायची सवय लागली. कित्येक वेळाला चोरीच्या मोहापायी त्याला तुरुंगवासही घडला, परंतु चोरी करायची त्याची सवय काही जात नाही. जित्याची खोड मेल्याशिवाय जात नाही. उदाहरण आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.